गाडी पण संगती आली, पाऊस पण संगती आलाय. 6 वाजता उठलेत, 6:45ला गाडी आले. पप्पा पण आले ते बघा, बघू शकता तुम्ही.
आणि चपात्याच व्हायच्या फक्त.
बिना प्रतिभाचा स्वयंपाक झाला सगळा. हा?
मामाला भेटायला.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही मित्रांनो? आज प्रतिभा गेलेली आहे तिच्या घरी. ह्या सणासुदीमध्ये गणपती बाप्पा घरी आहेत आणि प्रतिभा तिच्या घरी गेलेली आहे. आमचे नाना आलेले आहेत इकडे, एकमेव नाना आमचे इथे फुल फुरसतमध्ये बसलेले आहेत. बघू शकता तुम्ही, एकदम फुल त्रिकोण करून बसलेले आहेत नाना. काय बोलताय नाना, कसे आहे तुम्ही?
बरं आहे बाबा, देवाच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने, देवाच्या आशीर्वादाने बरं आहे.
हे नाना जे आहेत ते आमच्या पप्पांचे सगळ्यात मोठे भाऊ आहे. काय बोलताय नाना, बाकी कसे आहे तुम्ही?
बरं आहे.
बरे आहे ना? फुल एकदम आंघोळ बिंघोळ करून रेडी झाला, लवकर उठलात, लवकर उठलात एकदम.
हा, रेडी, फ्रेश फ्रेश झालो. हा, लवकर उठलो.
तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आपल्या घरची सिस्टम अशी आहे, सुट्टी असो किंवा नसो, सकाळी लवकर उठून फ्रेश व्हायचं आणि आरामात बसायचं. काय बोलताय नाना?
बरोबर आहे.
आई कुठे? आई काय बोलते बाकी? तुझी काय कामाची धावपळ चालू आहे?
काय नाही बोलत बाबा. हो, प्रतिभा गेले आणि तुझ्या भावाला बरं नाही वाटत ना, तर बघायला गेले. आणि मी बोलली जा तू सासूला पण माझ्या बघून ये आणि तुझ्या भावाला पण बघून ये. प्रतिभा रडत होती, तर म्हणली जा. तिला 2 दिवस अगोदरच बोलली तू जा आणि भेटून ये भावाला. तो बोलली नाही बरं आहे बरं आहे बरं आहे. मग काल वाटतं काय मम्मीला फोन केला तर लागली रडायला. तर म्हणली जा बघून ये तुझ्या भावाला ना प्रतिभा. मग आता माझे मिस्टर आणि माझी इनबाय आणि तिला पाठवलं मी सकाळी 6 वाजताच पाठवलं. म्हणजे जा बघून ये भावाला.
ए बेटा, कुठे चालला तू?
बस खाली, बस गाडी लावतो.
कुठे चालला तू?
कुठं झालं तू?
कुठे चालला बेटा? आई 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 आई. अरे कुठे चालली बेटा? कुठे चालली? नाही माहिती?
कल्याणला.
इथे या, इथे या. कुठे चालले?
कल्याणला.
कशाला? नाही माहिती?
चीना मामाला बघायला.
चिन्या मामाला बघायला चालले. ओके. ए बेटा, कुठे चालला तू? सांग ना कुठे चालला?
बोल.
नाही सांगत? नाही सांगत तू? आई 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 आई. काय बोलते प्रतिभा?
काय नाही, चालले जरा कल्याणला.
कशाला?
काम आहे माझं.
ओ, सामान विमान घेऊन, कपडे बिपडे घेऊन चालले.
चालले.
अरे बापरे, उरणची आई पण आली. काय बोलते आई?
चाललं कल्याणला.
कल्याणला चालल्यात ना? पाऊस येतोय बघा, अंधार केलाय पावसाने.
येऊ दे आता, निघालो तर निघालो तर गाडी आली.
हा,
गाडी आली.
गाडी आली, पाऊस आलाय, संपू झाले सगळं.
गाडी पण संगती आली, पाऊस पण संगती आलाय. 6 वाजता उठलेत, 6:45ला गाडी आले.
हा.
पप्पा पण आले ते बघा, बघू शकता तुम्ही. ते लोक वाट बघतायत गाडीची. चला बापा.
चला.
फोन घेतला काय?
थांबा, थांबा.
वेदांतला दुनियाची घाई झालेली आहे. जा बेटा, चेअर मागे घ्या थोडी, चेअर मागे घ्या पायाला तर, चेअर मागे घ्या थोडीशी पायाला तर. सीट बिचेले ना.
तिकडं मध्ये नाही जावा.
जावा आता, काय आधी आणि मध्ये करत बसलाय. बापरे, आईचीच कमी होती, आई तुझीच कमी होती.
काय बरोबर लेके जाओ, नींद उड गया ना? हा बाय लका, जा जा. ए बारी बंद कर.
ए कुठे झालं होतं लोकेशन?
काय
लोकेशन का?
बाप्पा, तुम्ही काय गाडी पुसताय का काय आता?
हे घे गाडी, हे घे रुमाल.
गाडी
हे घे रुमाल. हा जा सांभाळून. बाय बच्ची. कोण? हा आईला पण उम्मा द्या.
बाय बेटा.
कुठे चाललास? कल्याणला.
कुठे चालला बेटा तू?
लला.
कल्याणला कशाला रे?
चला मामाला भेटायला.
हा, मामाला भेटायला.
अरे वा.
व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड. मग कधी येणार तू परत?
दुपारी येईल बोला.
दुपारी.
किती वाजता?
2 वाजता.
2 वाजता. ओके, लवकर येणार ना?
बोल, जेवण बिवण आम्ही येऊ बोला. बोल
नाही.
मग.
चला बाय करा बेटा, टाटा.
जा बाय, संभाल के लेके जाओ, बच्चे लोग है.
चला बाई.
हा जा.
हा, चला चला.
पाऊस आहे, बंद करा, पोरांना थंडी वाजल.
काय बोलता नाना?
काय बोल?
नाना तुम्ही कुठे चाललाय घाई घाईमध्ये?
हा,
प्रतिभाचं नाव घेतलं आणि प्रतिभाचा इथे व्हिडिओ कॉल. कोण कोण आहे?
व्हिडिओ आलाय.
बच्चा काय करतोय? वेदांत,
गाडीमध्ये.
वेदांत कुठे आहे?
वेदान वेदान दाखव दाखव.
फोनच बंद झाला. जा.
नेटवरच नाही, गाडीमध्ये जा अजून.
सकाळी 7 वाजता निघाले तर अजून गाडीमध्येच आहे ते लोक.
मग चल कट कर कट कर.
काय कट कर, कट कर. बघा मित्रांनो, प्रतिभाचं नाव घेतलं आणि प्रतिभाचा पटकन व्हिडिओ कॉल आलाय. आणि काय बोलताय बाकी विशेष?
काय नाही, तर पाहुण्यांना पाणी ठेवलंय आंघोळीला, डाळ झाली, भाजी झाली, आता भात ठेवते, एकावर चपात्या करते. 12 वाजता गणपती बाप्पाला निवद दाखवायचा आहे.
सगळा स्वयंपाक झालाय?
हा आता भात आणि चपात्याच व्हायच्या फक्त.
बिना प्रतिभाचा स्वयंपाक झाला सगळा?
हा मग हे बघ डाळ पण बनवली, बघ डाळ बनवली.
अगं बाय, म्हणजे काय कोणाच्या भरोश्यावर नाहीच वाटतं तू आई.
नाही बाबा मी नाही, बघ
अजून काय बनवले आहे दाखव.
अरे भाजी बनवली, बघ वाटाण्याची भाजी बनवली.
ओहो, ऐकायला नाही मागत आहेस तू तर.
आज पाहुणे येणार आहे, थोडेसे मोदक बनवायचे आहेत.
पाहुणे रोजच येतात, काय नवीन गोष्ट आहे?
अरे आज पण जरा जास्त माणसं येणार आहेत.
अरे बापरे,
मग आता इथं भात ठेवते, पाहुण्यांना इथं पाणी ठेवलंय, इथं भात ठेवला का इथं पीठ मळायला घेते.
पाणी म्हणजे?
याला पाहुणे येतील ना.
अच्छा, म्हणजे आंघोळीला पाणी आहे का पियाला?
अरे आंघोळीला पाणी आता पियाला आता एवढा फिल्टर,
ओके ओके ओके, मला वाटलं कोमट पाणी पाहुण्यांसाठी तू पियाला.
हे फिल्टर आहे तर एवढा. मग एकीकडे आंघोळ्या करतील, मशीन लावले कपड्याची.
हा ते तर आहे.
मग
वा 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 वा. मग गणपती बाप्पाचं काय बोलते आता? विसर्जन आहे आपलं 10 दिवसांनी परत, म्हणजे 17 तारखेला विसर्जन आहे.
मग आता सोमवारी आपल्याकडे.
17ला आहे का 18ला आहे का विसर्जन? 17ला आहे, 17ला विसर्जन आहे.
हा, मग आता सोमवारी पूजा आज आहे, भजन पार्टी येणार आहे.
आज भजन आहे.
हा.
तर मित्रांनो, मंडेला पूजा आहे आणि सांगितलं होतं तो कॉन्सेप्ट आहे, कपल आले तर आम्ही गेम ठेवणार आहोत. 3 प्रश्न विचारणार, 3 मधून 2 उत्तरं बरोबर दिली तर त्यांना गिफ्ट देणार Strongsanjog Family कडून. आणि आज मला वाटतं एक सिंगर येणार आहेत, भावेश भाऊ करून एक सिंगर येणार आहेत. त्यांचा आवाज तुम्ही ऐका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ते कसे गायलेत आणि कसा त्यांचा आवाज आहे. नेक्स्ट Vlog मध्ये काय बोलताय बाकी विशेष?
काय नाही, काय बोलू आता,
काय नाही, आता काय घरामध्ये कोण नाही, घर खाली खाली आहे. काय बोलते?
घर खाली खाली आता कामं करते पटापट. घर खाली आहे तर आता पाहुणे येणार आमच्याकडे, 10 दिवसासाठी पाहुणे आले होते. ते आता मुलीकडे पाठवलेले झोपायला. आता आम्ही तर लवकर उठतो ना, मग आम्हाला कसं लवकर पहिल्यापासून आम्हाला लवकरच उठायला. गणपती बाप्पा आहे तर आम्ही 7लाच उठतो, 12ला झोपो, 1ला झोपो, 2ला, पण आमचा तो 7चा ठरावच आहे उठायचा. आता पाहुणे येतील आता 5 मिनिटात.
कारण की आईचं म्हणणं असं आहे की तुम्ही इथे झोपलात तर तुम्हाला लवकर उठायला लागेल, तुमची झोप मोड होईल, तुम्हाला सवय नसेल लवकर उठायची तर.
हा,
म्हणून बहिणीकडे ते लोक झोपतात आणि अख्खा दिवस आपल्या घरी इथे टाइमपास फुल मज्जा धमाल असते काय.
मज्जा करतात हो.
आणि प्रतिभाच्या पण भावाची तब्येत ठीक नाहीये म्हणून प्रतिभा पण कल्याणला गेलेली आहे वेदांतला घेऊन.
ठीक नाही. हा,
नाही तर घरामध्ये नुसता गोंगाट असतो वेदांतचा, इकडे पळ तिकडे पळ, बाप्पाचा टिक्का वेदांत लावतो, असा हात वगैरे हे करून असा टिक्का पण लावतो स्वतःहून काय.
तिकडे पळ हो.
तर मी चाललोय त्या पाहुण्यांना आणायला, इथून जवळच राहतात. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद.